प्लॅस्टिक राष्ट्रध्वजाच्या निर्मितीसह वापरावर केंद्रीय गृह मंत्रालयाने सक्त मनाई केली असून आदेशाचं तंतोतंत पालन करण्याचा आदेश जिल्हा प्रशासनाने केला आहे.
केंद्र शासनाच्या गृह मंत्रालयाने दिलेल्या निर्देशानुसार राष्ट्रध्वजाकरता प्लास्टिकच्या वापरास व निर्मितीस मनाई आहे. भारतीय राष्ट्रध्वज संहितेचे काटेकोर पालन करावं, तसंच कोणत्याही परिस्थितीत प्लास्टिकचे राष्ट्रध्वज वापर आणि निर्मिती करण्यात येऊ नये असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे. कार्यक्रमानंतर राष्ट्रध्वज विविध सार्वजनिक ठिकाणी टाकले जातात, त्यामुळं राष्ट्रध्वजाचा अवमान होतो. रस्त्यात इतरत्र विखुरलेले राष्ट्रध्वज बरेच दिवस नष्ट होत नाही, त्यामुळे त्यांची विटंबना होणं हे बोधचिन्ह नावे अधिनियम एकोणीसशे पन्नास अंतर्गत दंडनीय अपराध आहे. खराब झालेले राष्ट्रध्वज आढळून आल्यास ते सन्मानपूर्वक गोळा करून नजीकच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयामध्ये जमा करावेत. तसंच भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देऊन नागरिकांनी ध्वजसंहितेचं काटेकोर पालन करावं असं आवाहनही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.